आज आपण vasai virar महानगरपालिकेच्या समोर उभे आहोत. आपण जेव्हा जेव्हा या ठिकाणी उपस्थित राहून काही माहिती देतो तेव्हा ती बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचते आणि लोक खरंच त्या माहितीचा खूप उपयोग घेतात, आपले काही सजेशन पण आम्हाला देतात आणि खरंच आम्हाला ते आवडतं. पण पुन्हा एकदा आम्ही तुमच्यापर्यंत एक माहिती घेऊन आलेलो आहोत. सध्या सर्वात जास्त vasai विरारमध्ये कोणता हॉट टॉपिक असेल तर तो आहे ईडीची रेड. आयुक्तांवर ईडीची कारवाई सुरू झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून आयुक्तांना वरळीच्या कार्यालयात बोलवलं जात आहे आणि वरळीच्या कार्यालयात बोलवून त्या ठिकाणी त्यांच्यासोबत 10 ते 12 तास त्यांची चौकशी जी आहे ती केली जाते. आयुक्त त्यांच्या पत्नींना देखील त्या ठिकाणी बोलवलं जातं आहे, कारण या संपूर्ण घटनेमध्ये कशा प्रकारे त्यांच्या पत्नी देखील साक्षीदार आहेत का याची कुठेतरी संशयित माहिती ईडीला मिळाली असेल आणि या संपूर्ण परिवाराची चौकशी सुरू आहे. त्यानंतर काही अधिकाऱ्यांवर देखील संशय व्यक्त केला जातोय. परंतु या संपूर्ण घटनांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आपण विसरतोय की आयुक्त जी काही वसुली करत होते ही वसुली आयुक्तांपर्यंत पोचवत कोण होतं आणि ही वसुली आयुक्तांपर्यंत पोचत कशी होती? ही वसुली आज बंद झाली आहे का? आयुक्त बदलल्यानंतर ही वसुली शांत झाली आहे का? anil kumar pawar आल्यानंतरच ही वसुली चालू झाली का? ह्या अनेक असे प्रश्न आहेत जे अजूनही लोकांना पडलेले आहेत. आयुक्तांनी इतके 100-200 जे काही कोटी कमवले असतील, प्रत्येक इमारतीच्या मागे जे काही हिस्सा घेतला असेल, प्रत्येक इंडस्ट्रीच्या मागे जो काही हिस्सा घेतला असेल, तो हिस्सा घेण्यानंतर तो तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम हे कोण करत होतं आणि हे कशासाठी करत होतं यात देखील एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. आणि या संपूर्ण घटनेला चालना मिळायला सुरुवात झाली त्यानंतर ते म्हणजे 2020 नंतर. 2020मध्ये जो आहे तो कार्यकाळ संपला, महानगरपालिकेवर कोणती बॉडी नव्हती आणि त्यानंतर अचानकच गंगाधरन डी यांच्या तर्फे जी कारवाई सुरू होत होती तर अनेक बिल्डर घाबरले होते. बिल्डर जे आहेत ते आपल्या गावी पळून चालले होते, कारवाया ठप्प झाल्या होत्या. गंगाधरन डी सारखे आयुक्त vasai विरारला गरजेचे आहेत आणि कामं थांबतायत आणि कारवाई मोठ्या प्रमाणात होते म्हणून कुठेतरी गंगाधरन डी यांचा पत्ता मध्येच कट करण्यात आला. त्यानंतर जी वसुलीबाजी होती ती anil kumar pawar आले आणि सुरू झाली. anil kumar pawar आले आणि अचानकच सर्वांनाच कळलं की ते किती भ्रष्ट आहेत, कारण जशा प्रकारे आल्यानंतर त्यांनी त्वरितच काही नेत्यांचा बाजू घ्यायला सुरुवात केली, काही नेत्यांना सांभाळून घ्यायला सुरुवात केलं. तिथेच कळू लागले की anil kumar pawar यांची वृत्ती नेमकी महानगरपालिकेच्या आयुक्तच ठिकाणी बसून काय चाललेली आहे. या संपूर्ण घटनेनंतर जेव्हा इंडस्ट्री एरिया वाढू लागला, vasai विरारची आज परिस्थिती तुम्ही बघाल, तुम्हाला कळेल की vasai विरारच्या हायवेवर महामार्गावर किती मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रियल एरिया वाढलेला आहे. हा का वाढला आहे? ह्याच्यामध्ये एक मोठा भूमिका निभावली ते म्हणजे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष दोघांनी. जे विरोधी पक्ष खूप आरोप लावायचे की हायवेवर बांधकाम आहे, मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे, आपलं हायवे जो आहे तो गचरपट्टी दिसतो, परंतु याचं सगळ्यात मुख्य कारण हे नेतेच आहेत.
बाहेरून येऊन अनेक मोठ्या नेत्यांनी, त्यावेळेसच्या ट्रेंडिंग नेत्यांनी या ठिकाणाहून जवळपास 2-3 कोटी महिन्याला उचलून नेण्यास सुरुवात केली. काही सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी वसुली करून आयुक्तांपर्यंत ते पोहोचवायला सुरुवात केली. एक विशिष्ट अमाऊंट ही आयुक्तांची ठरलेली असायची. ही अमाऊंट 4 ते 5 कोटीच्या मध्ये असायची आणि हे 4 ते 5 कोटी हे सत्ताधारी पक्षांच्या काही लोकांकडून वसुली करून आयुक्तांपर्यंत वेळोवेळी पोहोचवले जात होते. ही वसुली कोणत्याही अधिकाऱ्याकडून होत नव्हती, तर हे सत्ताधारी पक्षांच्याच लोकांकडून होत होती, जेणेकरून आयुक्त ह्यांना फेवर करू शकतील, ह्यांच्या बिल्डिंगांवर फेवर करू शकतील आणि ह्यांना सांभाळून घेऊ शकतील. आणि आपण समजू शकतो की हे लोक कोण असू शकतात, कारण जेव्हा इंडिपेंडन्स डे होता, ज्या दिवशी स्वातंत्र्य दिन होता, त्या दिवशी कशा प्रकारे आयुक्तांना शिव्या दिल्यानंतर पण आयुक्त गप्प बसले, त्याच्यावरूनच कळतं की नेमकं वसुलीबाजी कोण करत होतं आणि आयुक्त का गप्प बसत होते. शिव्या खाऊन जर खजाना भरत असेल तर आयुक्तांना काय दुःख आहे? जर 4 ते 5 कोटी फक्त शिव्या खाल्ल्याचेच मिळत असतील आणि सत्ताधाऱ्यांची लाळ चाटण्याचे मिळत असतील तर काय चुकीचं आहे? आणि म्हणूनच कुठेतरी हे आयुक्त शांत बसले आणि पक्षाचे हे काही नेता, काही कार्यकर्ता हे वसुली करून आयुक्तांपर्यंत पोहोचवत होते. आयुक्त या पैशांची वाटणी करत होते, अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त यांच्यापर्यंत, आणि हे पूर्ण चेन जी आहे ती करप्टेड होत गेली. आयुक्तांपासून सहाय्यक आयुक्त, क्लर्क, पिऊन यांच्यापर्यंत जेव्हा पैसे पोचू लागले तेव्हा कोणी कारवाई करायला मागत नव्हतं. पॉल्युशन बोर्ड देखील यावर शांत झालं होतं आणि जेव्हा बाहेरून कोणता मोठा नेता वसई विरारमध्ये एखादा दौरा करायचा तेव्हा त्या नेत्यापर्यंत देखील कोट्यवधी पोचायचे आणि नंतर तो नेताही लक्ष द्यायचा शांत झाला. पॉल्युशनचा एक मोठा मुद्दा वसई विरारमध्ये होता, परंतु त्याच्यावर देखील कोणता मुद्दा उचलला नाही गेला, कारण ह्या फॉरेस्टच्या जागांवर पॉल्युशनच्या इंडस्ट्री बनवण्यात येतात आणि या पॉल्युशनच्या इंडस्ट्रीजकडून लाखो कोटी येतात आणि त्याच्यामुळे ह्याच्यावर देखील कोणती कारवाई होत नाही. खरं तर 1 कोटी 33 लाख ह्या रकमेवरती खूप मुद्दे झाले, खूप चर्चा झाल्यात, परंतु आता चौकशीतून अजून काही बाहेर नक्कीच पडेल. कदाचित आयुक्तांना ईडीने सावध केलं वायस रेड्डीवर कारवाई करून आणि त्याच्यामुळे कदाचित ही रक्कम कमी पडली, परंतु ही वसुली जी आहे ती अजूनही सुरू आहे की नाही हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. ही वसुली अजूनही सुरू आहे. आता जे नवीन आयुक्त आलेत ते आता काम करतायत, इकडे इकडे फिरतायत, ते आता कारवाई करतायत, कामांना प्रथम स्थान देत आहेत, त्याच्यामुळे अजूनही काही सांगता येत नाही. परंतु सहाय्यक आयुक्त झाले, अतिरिक्त आयुक्त आहेत, पॉल्युशन बोर्ड आहेत, जे प्रदूषण विभागाच्या आयुक्त आहेत, घनकचरा विभागाचे आयुक्त आहेत, ह्यांच्यापर्यंत हे पैसे अजूनही पोहोचत आहेत आणि हे पैसे दाबून अजूनही बसलेले आहेत. आणि हे जे सत्ताधारी पक्ष आहेत, विरोधी पक्ष आहेत, जे आताचे आहेत, आधीचे आहेत, नंतरचे आहेत, जे कोणी आहेत, यांच्या नेत्यांकडून अजूनही वसुली केली जाते. प्रत्येक महिन्याचा दर अजूनही फिक्स आहे. आणि जसं एका घरामागे आयुक्त किती रुपये घेत होते हे जवळपास ईडीने सांगितलेलं आहे, तसं प्रत्येक इंडस्ट्री मागे आयुक्त किती पैसे घेत आहेत, हायवेवर कारवाई का होत नाही आहे, हायवेच्या प्रत्येक इंडस्ट्रीवरती आयुक्तांनी किती बांधून ठेवलेले आहेत, याबाबत देखील ईडीने खुलासा करणं गरजेचं आहे. आणि नेमकं याची वसुली कोण करतंय आणि जर 4 ते 5 कोटी आयुक्तांपर्यंत जात आहेत तर बाकीचे पैसे कुठे जात आहेत ह्याची माहिती देखील ईडीने लवकरच चौकशी करून ही डिस्क्लोज केली पाहिजे. आणि जे नेते आता जे बाहेर फिरतायत, नेते मोकाट, त्यांच्यापर्यंत ईडीचे हात कधी पोहोचतील, आयुक्तांच्या चौकशीमध्ये ईडीचे या नेत्यांची नावं निघतील का हे पाहण्यासारखं असेल. कारण गेल्या काही दिवसांमध्ये आता पक्षांतर व्हायला सुरुवात झालेली आहे, विविध पक्षाची नेते जे आहेत ते तिथे जायला सुरू झालेत.
त्याच्यामुळे कुठेतरी ईडीची टांगती तलवार कोणावरती आहे आणि कशा प्रकारे आहे हे देखील आपण पाहू शकतो. अनेक नेते अजूनही शांत बसून आहेत. कदाचित जेव्हा आयुक्तांकडून नावं डिस्क्लोज व्हायला सुरू होतील, जेव्हा आयुक्तांची तपासणी अजून कठीण होत जाईल, तेव्हा कुठेतरी नावं समोर येतील. पण आम्हाला कुठेतरी ही अपेक्षा आहे की ईडी निष्पक्ष रित्या माहिती घेईल, कारवाई करेल आणि हायवेवरून जी वसुली सुरू आहे, हायवेवरून जे सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे नेते आयुक्तांना, सहाय्यक आयुक्तांना पैसे पोहोचवत आहेत आणि त्यांना सांभाळून घेत आहेत आणि हायवेवर बिंदास बांधकामं इंडस्ट्रीची सुरू आहेत, त्याच्यावर नक्कीच रोख लागेल या संपूर्ण कारवाईमध्ये अशी अपेक्षा व्यक्त करतो. जर आपल्याला याबाबत काही माहिती असेल तर नक्कीच आम्हाला कळवा. धन्यवाद.